सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, पाच धक्कादायक गोष्टी ज्या कदाचित तुम्हाला तुमच्या आमदाराविषयी माहीत नसतील त्या मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक या फेसबुक पेजवरती या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आलचा आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. बांधवांनो, तुम्हाला वाटतं की तुमचा आमदार तुमच्या मतदारसंघासाठी रात्रंदिवस झटतोय म्हणून झटतोय का? पण खरी गोष्ट अशी आहे की बरेच लोक असे आहेत की ज्यांना आपल्या आमदाराबद्दल या पाच गोष्टी माहीत नसतात. आपला आमदार आणि त्याचा स्वभाव, त्याचं पूर्वीचं आयुष्य, त्याचं शिक्षण, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी, त्याचा बँक बॅलन्स, त्याची काम करण्याची पद्धत, या सर्व गोष्टी आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. कारण तरच आपल्या तालुक्याचा, आपल्या भागाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. म्हणून आपण निवडून दिलेला आमदार आणि त्याचा स्वभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचा आहे. मी पाच महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, बघा त्या तुम्हाला पटतायत का? आज आपण अशा पाच गोष्टींवरती विचार करणार आहोत. पाच गोष्टी ज्या नव्वद टक्के लोकांना आपल्या आमदाराविषयी माहीत नसतात. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आहे त्याच गोष्टींवरती आधारित, शेवटपर्यंत पहा, कारण शेवटची गोष्ट बांधवांनो तुमचं डोकं फिरवणार आहे एवढं मात्र नक्की. पहिली गोष्ट, आमदाराचा शिक्षणाचा दर्जा. होय, तुमच्या आमदाराचं शिक्षण किती आहे, काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? खरं तर अनेक आमदार फक्त दहावी बारावी पास असतात. कुणी तर फेक डिग्री सुद्धा घेतलेली असते, ती डिग्री ते वापरतात. कुणी डॉक्टरेट लावतं, कुणी ॲडव्होकेट लावतं, कुणी काही. त्यांनी कधीच जनतेसमोर त्यांचं शैक्षणिक प्रमाणपत्र दाखवलेलं नसतं आणि कुणीही त्यांना विचारलेलं नसतं. म्हणून कॉल टू ॲक्शन, आत्ता लगेच गुगल करा, तुमच्या आमदाराचं शिक्षण किती झालंय हे तुम्ही चेक करा.
दुसरी गोष्ट या ठिकाणी सर्वात महत्त्वाची, त्याची पार्श्वभूमी कशी आहे, आपल्या आमदाराची पार्श्वभूमी कशी आहे हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. काही आमदार निवडणुकीपूर्वी स्वच्छ दिसतात, पण त्यांच्यावर बांधवांनो गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असतात. खून, खंडणी, बलात्कार, घोटाळे, दंगली, अगदी कोर्टात केसेस सुरू असतात. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर सगळी माहिती उपलब्ध असते, पण तुम्ही कधी चेक करत नाहीत. पाहताय का कधी? सत्य काय आहे ते तुमच्या लगेच समोर येईल. दोन हजार एकोणीस मध्ये मित्रांनो चाळीस टक्के आमदार हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते, हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. तिसरी गोष्ट, त्यांचे हजेरीचे प्रमाण. होय, विधानसभेमध्ये उपस्थित राहून कायदे बनवणं ही आमदाराची जबाबदारी असते, पण खरं सांगायचं तर अनेक आमदार अधिवेशनात दहा टक्के हजेरी सुद्धा लावत नाहीत. मग सोशल मीडियावर मात्र सतत बिझी असतात, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, मागील अधिवेशनात किती वेळा तुमचे आमदार हजर होते हे तुम्ही आर टी आयच्या माध्यमातून तपासून पाहू शकता. ही तितकीच महत्त्वाची जबाबदारीची गोष्ट आहे, समजून घेतली पाहिजे. चौथी गोष्ट आहे बांधवांनो, निधीचा वापर. होय, प्रत्येक आमदाराला दरवर्षी दोन कोटी रुपयांचा विकास निधी मिळतो दरवर्षी, पण तो निधी खरंच कुठे जातो हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कधी टॉयलेटचं बजेट पन्नास लाख, कधी बोगस रोडच्या कामात घोटाळा. या पैशांचा संपूर्ण हिशोब आर टी आय आणि लोकप्रतिनिधी पोर्टलवर उपलब्ध असतो. पाहायचा कधीतरी योग आणा, पाहून चेक करा. तुमचं म्हणणं अहो होय, तुमचं म्हणणं काम झाली नसतील तर पैसे गेले कुठं हे विचारणं हे तुमचं काम आहे. पाचवं गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची, तुमच्याशी तुमच्या आमदाराचा संपर्क आहे का? तुमचा तुमच्या आमदारावर विश्वास आहे का? तुमचा आमदार वर्षातून किती वेळा तुमच्या सोबत संवाद साधतो? तुम्ही किती वेळा आमदारासोबत संवाद साधता? अनेकदा निवडणुकीनंतर व्ही आय पी मोडमध्ये हे आमदार जातात, फोन उचलत नाहीत, कार्यकर्त्यांमध्ये अडकलेले असतात, गुंडरलेले असतात, लोकांचं म्हणणं ऐकायला यांच्याकडे वेळ नसतो. त्यांची रियालिटी तुम्ही चेक करा. तुम्ही शेवटचं तुमच्या आमदाराला भेटायला कधी गेला होतात? त्यांनी तुमचं म्हणणं ऐकून घेतलं होतं का? या सर्व गोष्टी काळजीपूर्वक नीट ऐका आणि त्यांच्यावरती अंमलात आणा. तर मित्रांनो, ही होती पाच अशा गोष्टी ज्या तुम्हाला तुमच्या आमदाराविषयी माहीत असणं गरजेचं आहे. सचोटीने काम करणारे आमदारही असतात, पण तपासणं, प्रश्न विचारणं आणि जबाबदारीची मागणी करणं ही लोकशाहीची खरी ताकद आहे, ती तुम्ही ओळखायला शिका.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला आमदार पारदर्शक आहे का हे सुद्धा तपासून चेक करा. सर्व माहिती गुगलवरती उपलब्ध आहे. निवडणूक आयोगाच्या पोर्टलवरती सर्व माहिती अपलोड आहे. चेक करा, उघडा डोळे, बघा नीट काय चाललंय आपल्या अवतीभोवती. कारण आपला आमदार आपला हक्काचा असला पाहिजे. आपण त्याला कशासाठी निवडून दिलंय तर आपल्या तालुक्यातली सर्व कामं लोकहिताची त्यांनी करावीत, आपलं म्हणणं विधानसभेमध्ये मांडावं, जागरूक राहावं, गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी त्याने आपले प्रश्न विधानसभेमध्ये मांडलेच पाहिजे. म्हणून आपलं अनमोल असं मत आपण अशा आमदाराला देऊन त्याला निवडून दिलेलं असतं काम करण्यासाठी. तो लोकशाहीचा रक्षक आहे, तो जनतेचा सेवक आहे, मालक बिलकुल नाही. कारण आत्ताच्या घडामोडी जर महाराष्ट्रातल्या आपण पाहिल्या तर प्रत्येक आमदाराला वाटतंय की मीच सर्वश्रेष्ठ आहे, मीच राज्याचा कर्ता करवित आहे. म्हणून यांनी काय केलंय तर जनतेला वेठीस धरलंय. पण बांधवांनो, तुमचे हक्क तुम्हाला समजले पाहिजे. तुम्ही या देशाचे मालक आहात, नोकर बिलकुल नाही. म्हणून अशा आमदारांना वेठी वठणीवर आणण्यासाठी खास करून हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. आणि अशा वैचारिक चळवळीसाठी प्रबोधन करणाऱ्या करण्याच्या कामासाठी तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे. नुसता व्हिडिओ पाहून स्क्रोल करू नका, तर लाईक सुद्धा करा. व्हिडिओ आवडला तर शेअर जरूर करा, अशी विनंती या ठिकाणी आपणा सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय भारत मित्रांनो.